बांधकाम सुरू ठेवण्यासाठी 2 लाखाची खंडणी मागितली आणि एका गुन्ह्याच्या तपासावेळी पंच म्हणून स्वाक्षरी केल्याच्या रागातून तलवार, कोयता घेऊन घरात घुसून दहशत माजवली. अशा 2 गुन्ह्यात बच्चन कांबळे याच्यासह 9 जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी सर्व संशयितांना अटक केली असून न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील साईट नंबर 102 मधील दत्ता शेंडगे हे कॉन्ट्रॅक्टर असून ते एका समाज मंदिराची संरक्षक भिंत आणि तुळजाभवानी सभामंडपाचं काम करतायत. हे काम सुरू ठेवण्यासाठी बच्चन कांबळे यानं शेंडगे यांच्याकडे 2 लाखाची खंडणी मागितली. पैसे दिले नाहीत तर ठार मारण्याची धमकी दिली होती. दुसरीकडे गावभाग पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यात पंच म्हणून स्वाक्षरी केल्याच्या रागातून बच्चन कांबळे हा गुंड 8 साथीदारांसह शेंडगे यांच्या घरात शिरला. तलवार आणि कोयता घेऊन शेंडगे यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या दोन्ही प्रकरणातील 9 जणांना इचलकरंजी पोलिसांनी अटक केली. आज न्यायालयानं या सर्वांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अटक केलेल्यांपैकी बच्चन कांबळे, ओंकार धमनगे, यश निंबाळकर आणि ऋत्विक गवळी हे चौघे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत.